ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरमध्ये जागतिक पर्यावरण दिनानिमित्त महापालिका आयुक्त अजीज शेख यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलंय. शहरातील प्रभाग समिती 1 ते 4 मधील स्मशानभूमींमध्ये कमी जागेत जास्त वनस्पतीची लागवड करून जंगल संकल्पना राबवण्याचं योजलं आहे. स्मशानभूमीमध्ये किमान 200 विविध प्रजातींची झाडं लावण्याचा संकल्प असल्याची माहिती आयुक्त अजीज शेख यांनी दिली आहे.
आज जागतिक पर्यावरण दिवस आहे. जागतिक पर्यावरण दिवसाच्या सर्व नागरिकांना माझ्या हार्दिक शुभेच्छा. आज जागतिक पर्यावरण दिनानिमित्त आम्ही माननीय आयुक्त अजित शेख सर यांच्या हस्ते शांतीनगर येथील स्मशानभूमीमध्ये वृक्षारोपण केलेलं आहे. आम्ही तिथे जवळपास 200 वृक्ष झाडांचं लागवड तिथे केलेली आहे. अशाच पद्धतीनं उल्हासनगर महानगरपालिकाच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या चारही स्मशानभूमीमध्ये आम्ही 200-200 वृक्ष लागवड आज आम्ही पूर्ण केलेली आहे. याच जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने 5 नंबर उल्हासनगर 5 येथील सब्जी मंडीमध्ये, भाजी मंडईमध्ये आम्ही सिंगल यूज प्लॅस्टिकच्या पिशव्या ज्या वापरल्या जातात, विक्रेत्याकडून सुद्धा ग्राहकाला दिल्या जातात, त्याच्यावर ज्याच्यावर प्रतिबंध आहे, ह्या प्रतिबंधित पिशव्या आहेत, तर याचा वापर करून पर्यावरणाचा ऱ्हास होतो. तर ह्या उद्देशानं जनजागृती करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही त्यांना कापडी पिशव्याचं सुद्धा वितरण केलेलं आहे, जेणेकरून ग्राहकांनी प्लॅस्टिक पिशव्याच्या मागणीऐवजी कापडी पिशवीचा त्यांनी वापर केला पाहिजे. तसेच आम्ही काही दिवसापासून माझी बाग माझा परिसर यामध्ये जास्तीत जास्त ग्रीन कव्हरेज होण्याकरिता एक स्पर्धा आयोजित केली गेली होती. त्या स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या विजेता स्पर्धकांना आज आम्ही पारितोषिक वितरणसुद्धा महानगरपालिकेमध्ये करणार आहोत. हे सर्व उपक्रम पालिकेचे आयुक्त माननीय अजित शेख सर, माननीय अतिरिक्त आयुक्त जमील लेंगरेकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज पार पडलेले आहेत. आणि या निमित्तानं माझेही नागरिकांना आवाहन आहे की पर्यावरण संवर्धनाकरिता आपण सुद्धा मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करावी, प्लॅस्टिक पिशवीचा आपण वापर करू नये. धन्यवाद.
आकाश सहाने, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.